आपण बघत असाल की संपूर्ण भारत देशामध्येच नव्हे तर जगात भारतामधील बिहार येथील जे बोधगया या ठिकाणचं विहार आहे या संदर्भात संपूर्ण सगळीकडेच आंदोलनं आणि मोर्चा चालू आहेत. त्या संदर्भात आपण आज नवी मुंबईमध्ये आहोत. नवी मुंबईच्या हा नेरुळ परिसर आहे आणि या नेरुळमधील जे बौद्ध अनुयायी आहेत त्यांनी देखील या ठिकाणी आंदोलन करताना दिसतंय. आपल्याबरोबर अनेक भगिनी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय सांगणार आहात तुम्ही एकंदरीत आज सर्वजण एकत्रित जमलेत, काय सांगणार आहात?
प्रथम जय भीम सर्वांना. मी इंदू चंद्रभान चंदनशिव. आम्ही आज नेरूळमधले सर्व बंधू आणि भगिनींनी याच्यासाठी जमलेलो आहोत की जे महाविहार बुद्धगया इथे आहे तिथे जे आंदोलन आमचे भंतेंजी बसून करत आहेत त्या संदर्भात आम्ही सुद्धा निवेदन देण्यासाठी CBD Belapur इथे जाणार आहोत. याच्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत आणि ते विहार आम्हाला आमच्या ताब्यात मिळालंच पाहिजे, कारण जे हिंदूंचे मंदिर आहेत ते आमच्या ताब्यात देणार आहेत का? ते आमचे लोक तिथे जाऊ देणार आहेत का? नाही ना. मग आमचं विहार आम्हाला का नको? याच्यासाठी आम्ही हे निवेदन देण्यासाठी जात आहोत.
आपल्याबरोबर शरद सरोदे सर आहेत. काय सांगणार आहात तुम्ही एकत्रित जमलेला आहात आणि आंदोलन घेत आहेत, काय सांगणार आहात?
Mahabodhi buddhvihar बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यात मिळावे यासाठी पुऱ्या जगभरातून आंदोलन होत आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नेरूळमधील सर्व बौद्ध बांधव आणि भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आज कोकण विभागीय आयुक्तांना आम्ही निवेदन देणार आहे की या आंदोलनात आम्ही सहभागी आहोत. जसं ख्रिश्चनाचं धर्मस्थळ हे ख्रिश्चनाच्या ताब्यात आहे, मुस्लिमांचं धर्मस्थळ हे मुस्लिमांच्या ताब्यात आहे, हिंदूचं हिंदूच्या ताब्यात आहे, तसं बौद्धांचं एकमेव धर्मस्थळ जे पुरातत्व काळापासून आलेलं आहे ते बौद्धांच्या ताब्यात यावं यासाठी आज आम्ही हा निवेदनच्या माध्यमातून लढा या ठिकाणी लढा उभा करत आहोत. दुसरी गोष्ट, जो एकूण Mahabodhi Buddha Vihar Mandir act, temple act 1949 हा जो कायदा आहे त्या कायद्यान्वये त्या ठिकाणी ह्या मॅनेजमेंट कमिटीवरती 5 हिंदू आणि बाकीचे बौद्ध असे या ठिकाणी नियोजित व्यवस्थापन समिती नेमण्यात येते. तो हा कायदा ॲक्ट आहे 1948चा, BT 1949चा, हा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालेलो आहोत. सर्व नेरूळमधील सर्व संस्था, सर्व बौद्ध बांधव आणि भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण बघू शकता एकंदरीत आजच्या या त्यांचं आंदोलन म्हणावं लागेल. जगभरामधून त्या बोधिविहाराच्या इथे गयामध्ये लोक मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी जात आहेत. परंतु अनेक महाराष्ट्रामध्ये देखील जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, शहरांमध्ये, तालुक्यांमध्ये असे बौद्ध अनुयायी एकत्रित येऊन निवेदन देत आहेत. त्या विरोधामध्ये एक आंदोलन छेडताना आपल्याला दिसतोय. मित्रांनो, आज जर आपण बघितलात भारत देशामध्ये मस्जिद जर बघितलं तर मुस्लिमांच्या हातामध्ये आहे आणि जर तुम्ही गुरुद्वार बघितलं तर त्या त्या ज्या संबंधित जाती धर्मातल्या लोकांच्या हातामध्ये आहे. परंतु आज बुद्धविहार बौद्धांच्या हातामध्ये, अनेक बुद्धविहार जे 2500 वर्षापूर्वी सम्राट अशोकांनी जे बनवलेले बुद्धविहार आहेत ते बुद्धविहार आजही बौद्धांच्या हातामध्ये देण्यात येत नाहीये. उलट त्यांना विष्णूचा नववा अवतार दाखवून त्यांना देवामध्ये विलीन करण्याचा हा कटकारस्थान RSSच्या इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेने या ठिकाणी करताना दिसतोय. त्या संदर्भातच हा भारतामधला एक पहिला मोठा लढा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि त्याला जगभरामधून मोठ्या प्रचंड असं प्रतिसाद देताना आपल्याला दिसतोय. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.